अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. स्वामी भक्तांनो, असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, तुम्हाला त्यापैकी एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी बावीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगत आहेत की बाळा, भाग्य आणि नशीब जर तुमची साथ देत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एकच काम करायचं आहे. जे झालं ते चांगल्यासाठी झालं, जे होत आहे ते चांगलंच होत आहे आणि जे होणार आहे तेही माझ्यासाठी चांगलंच होईल. तू भूतकाळाचा पश्चाताप करू नकोस आणि भविष्यकाळाची चिंतासुद्धा करू नकोस. फक्त वर्तमान काळावर लक्ष दे. म्हणजे जे तुमच्या आयुष्यामध्ये होत आहे त्याची चिंता करू नका, कारण जे आता भूतकाळात झालं आहे ते आता परत येणार नाही आणि भविष्य काळामध्ये जे होणार आहे ते तुमच्या हातात नाही. अशा वेळी फक्त वर्तमान काळ पाहून चाललं पाहिजे आणि जे काम करत आहे ते करत राहा, त्याचं फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. अशा बऱ्याच वेळा होतं की संकट आल्यानंतर लोक घाबरतात
आणि त्यांना असं वाटू लागतं की त्यांचे भाग्य खराब आहे. अशा वेळी आपल्यामधील काही लोक असे सुद्धा आहेत की जे देवापासून दूर होतात. पण नेहमी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, स्वामी म्हणतात तुम्ही स्वतःला देवाजवळ अर्पण करा.
तोच सगळ्यात चांगला आधार आहे आणि ज्याला देवाचा आधार समजतो तो व्यक्ती नेहमी दुःखापासून, भीतीपासून, संकटापासून मुक्त राहतो. जी माणसं संकटामध्ये असतात तेव्हा देवानंतर ते आपल्या जवळच्या लोकांची आठवण काढतात आणि आपल्या लोकांना शोधणेसुद्धा गरजेचं आहे, कारण ते आपलेच लोक असतात जे तुमचं सुख आणि दुःख वाटून घेतात. अशावेळी प्रश्न हा येतो की कोण आपलं आहे आणि कोण परकं. त्यांच्याबरोबर तुमचं रक्ताचं नातं आहे आणि ज्यांच्याबरोबर तुमचं लहानपणी नातं जोडल्या जातात की ते तुमच्याबरोबर काम करतात. यावर स्वामी महाराज म्हणतात, तुमचा तो नाही ज्यांच्याबरोबर तुमचे रक्ताचे नाते आहे किंवा तेही नाही ज्यांना तुम्ही अनेक वर्षापासून ओळखत आहात. जो संकटामध्ये तुमची मदत करेल तो असतो जो हजारोंच्या गर्दीमध्ये सुद्धा तुमचा हात पकडून थांबतो आणि तुमचं मनोबल वाढवेल. तर तुम्ही अशा लोकांना तुम्ही शोधा जे तुमचे खऱ्या अर्थाने तुमचे आहे, तुमचे ते आपले नाही. त्यांच्याबरोबर तुमचं रक्ताचं नातं आहे तर ते तुमचे आपले आहे, जे मन आणि कर्माने तुमचे आहे.
प्रत्येक माणसाने स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे, कारण जी लोक स्वतःवर विश्वास ठेवतात ते नक्कीच सफलता मिळवतात. तुमच्या नशिबानं तुमची साथ कितीही दिली नाही, पण जो व्यक्ती प्रामाणिक कर्म करतो, प्रामाणिक काम करतो, मेहनत करतो, कष्ट करतो, अशा व्यक्तींच्या पाठीशी सदैव परमेश्वर उभा असतो आणि अशा व्यक्तीला सफलता नक्कीच मिळते. म्हणून कधीही मेहनत करण्यासाठी घाबरू नये आणि मी हे काम करू शकतो हाच विचार मनामध्ये ठेवावा आणि आपले कर्म करत राहावे. सदैव परमेश्वर अशा व्यक्तींना मदत करतो जे स्वतःचं काम स्वतः करतात आणि मेहनत करतात, प्रामाणिकपणे काम करतात. यश हे तुम्हाला नक्कीच मिळते. श्री स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी चोवीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, अनेक लोक स्वतःचा स्वतःला मान देत नाही. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षा चुकीची आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदर करत नाही. सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा, स्वतःचा आदर करा. जिथं तुम्हाला बोलवलं नाही तिथं जाऊ नका. आपण अनेकदा कुणी आपल्याला तुमचं प्लॅनिंग कोणाला सांगू नका. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत त्या कधीच कोणाला सांगू नका. कारण काही अडचणी आल्या आणि ती गोष्ट पूर्ण झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतील की ही व्यक्ती फक्त बोलते, करत काहीच नाही, असा एक समज होऊन जातो. त्यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. तुम्ही मात्र कोणतीही गोष्ट कोणालाही न सांगता केली तर त्याचा इफेक्ट वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात मान वाढतो. स्वतःला कधीच दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नाही तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियसली घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवू नका, कारण त्यामुळे तुमचा मान कमी होतो. जीवनामध्ये संघर्ष हा कायम एकट्याचाच असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली की किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेजण येतात. अशा वेळी घाबरून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचाच आहे हे लक्षात ठेवायला हवं. स्वार्थी लोकांपासून अंतर ठेवा. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी स्वार्थी लोकांपासून अंतर ठेवा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करा. अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तेथेच आपण चुकतो, कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व आपण दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मानसन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतं. त्यामुळे आपण कोणाला किती महत्त्व देतो याची काळजी घ्या. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत, संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.